संकट मोचनाचे खरे श्रेय ग्रामसुरक्षा यंत्रणेलाच, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. सातारा जिल्हा पोलीस व जिल्हा परिषद सातारा यांच्या वतीने वडूज येथे सौभाग्य मंगल कार्यालय, वडूज, तालुका खटाव येथे तहसीलदार बाई माने यांच्या उपस्थितीत व वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे तसेच ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक डी के गोरडे पाटील यांच्या उपस्थितीत ग्रामसुरक्षा यंत्रणेचा कार्यक्रम पार पडला. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तानाजी चंदन शिवे यांनी केले. वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे बोलत असताना म्हणाले की संकट मोचनाचे खरे काम ग्रामसुरक्षा यंत्रणा करते. समाजामध्ये वागत असताना सुरक्षा यंत्रणेचा वापर करून गुन्हेगारीला आळा घालण्याचे काम ही यंत्रणा करीत असते. त्याचबरोबर गावामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्वार्थाने या योजनेचे काम खरोखर अतुलनीय असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. तर तहसीलदार बाई माने म्हणाल्या की यंत्रणेच्या माध्यमातून एकाच वेळी प्रत्येक घरात निरोप पोहोचवण्याचे प्रभावी साधन म्हणजे ग्रामसुरक्षा यंत्रणा होय. तरी या यंत्रणेचा वापर प्रभावीपणे करण्यासाठी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, पोलीस पाटील यांनी ग्रामांमध्ये यंत्रणा वापरण्यासाठी प्रथम प्राधान्य देण्यात यावे, असे त्यांनी सांगितले. यावेळी वडूज पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ तसेच तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, ग्रामपंचायत अधिकारी, तलाठी, होमगार्ड, सरपंच, उपसरपंच व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी जे के काळे, वडूज.